तर त्या दिवशी मी तुम्हाला दागिने दाखवले होते, तर आता मी मी शिवलेले फ्रॉक दाखवते. क्लायंटचेच शिवलेले आहेत. तर बघा तुम्हाला आवडत आहेत का, आवडत असतील तर नक्की सांगा कमेंटमध्ये. तुम्हाला शिवून हवे असतील तरी मिळतील. तर हा पहिला फ्रॉक आहे, बटर क्रेपचा कपडा आहे आणि हे कापड आपण कलमकारीचं वापरलेलं आहे. अंगरखा स्टाईल घेतली आहे त्याची पूर्णपणे. ह्या दोन नॉट पाठीमागे येतील अशा पद्धतीने आणि हे पण शोसाठी नॉट दिलेली आहे आपण अशा पद्धतीची. तर हे पहा, आवडत असेल तर नक्की सांगा. फुगाबाई ठेवलेली आहे आपण, अस्तर पण आहे याला, कॉटनचा अस्तर आहे आतून, फिनिशिंग सहित येईल. आतमध्ये ओव्हरलॉक वगैरे सगळं केलेलं आहे पूर्णपणे. तर नक्की सांगा तुम्हाला आवडत असेल तर. हा झाला पहिला फ्रॉक. सेकंड फ्रॉक आहे, हा पूर्ण कॉटनचा फ्रॉक येईल कलमकारीच्या डिझाईनमध्ये. तर ह्याला आपण फक्त फुगाबाई केलेली आहे, त्याला कॉटनची लेस लावलेली आहे. इथं हकोबा स्टाईल लेस लावलेली आहे बाहीच्या गोल राऊंडला. चेन आहे पाठीमागे पूर्णपणे आणि कमरेच्या खालपर्यंत चेन दिलेली आहे. कधी कधी कमरेच्या वर चेन असते, त्यामुळे ती आपल्याला कमरेतून निघत नाही फ्रॉक. हे कमरेच्या खाली असल्यामुळं व्यवस्थित काढघाल करायला बरं पडतं. ह्याची पण फुगाबाई आहे, कलमकारीचं कापड आहे. पाठीमागे फिटिंगसाठी पुन्हा नॉट दिलेली आहे आपण आणि फुल घेरमध्ये येईल. दोन्ही साईडला घेर भरपूर येईल, जवळजवळ थोडा कमी एक मीटरचा म्हणजे दोन मीटरचा घेर येईल त्याला अशा पद्धतीचं. आवडत असेल तर नक्की सांगा, तुमच्या मापाप्रमाणे तयार करून दिला जाईल. आणि हा आहे तीन नंबरचा फ्रॉक अशा पद्धतीचा. आपण बटर क्रेपच्या कापडाचा आहे. इथे आपण फुल केले त्याला बटरफ्लाय सारखं, मध्ये दोन नॉट दिलेले आहेत. इथे शो बटन हवा असेल तर लावू शकतो आपण. त्याला गोल्डन लेस दिलेली आहे पूर्णपणे आणि इथे पण नॉट दिलेली आहे. चेन पण आपण कमरेच्या खालपर्यंत चेन दिलेली आहे अशा पद्धतीने. आणि इथे पण हकोबाची लेस लावलेली आहे व्हाईट कलरची आपण. अशा तीन लेअरमध्ये हा फ्रॉक येईल. ह्याला पण अस्तर कॉटनचंच लावलेलं आहे आपण. तर आवडत असेल तर नक्की सांगा, कमेंट करा हवे असतील तुम्हाला तर. स्लीव्ज ह्याच्या आपण साधंच ठेवलं, फुगा स्लीव्ज ठेवलेली नाही आहे, कस्टमरचे आहेत. तर नक्की सांगा तुम्हाला आवडतंय का ते.
बंद कर तिथं, बंद कर. तर अशा पद्धतीने हे तीन फ्रॉक शिवलेले आहेत मी कस्टमरचे. हा पहिला आहे, पुन्हा बघा, हा सेकंड आहे आणि हा थर्ड आहे. तर आवडत असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये, हवा असेल तर ते पण सांगा. शिवून तुम्हाला मिळेल, घरपोच मिळेल. त्याचे चार्जेस वगैरे आपण नंतर बोलूच त्या विषयावर. चला बाय. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.